धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? खड्डेमुक्त Kondhwa, खड्डेमुक्त Kondhwa, कचरा मुक्त Kondhwa, खड्डेमुक्त Kondhwa, कचरा मुक्त Kondhwa. धिक्कार असो, धिक्कार असो. या प्रशासनाचं करायचं काय? जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? प्रसाद दादा बाबर तुम आगे बढ़ो. प्रसाद दादा बाबर तुम आगे.
स्थापत्य विभागाचे जे संबंधित अधिकारी आहेत त्यांना याबाबत आपण अवगत करून तात्काळ कार्यवाही करण्याबाबत सूचना करणार.
हा, पण मागच्या वेळेस त्यांनी तुम्हाला पत्र दिलं ना सर, मग त्याच्या अनुषंगाने काय झालं?
मागच्या वेळेस दिलं आहे पत्र, बरोबर आहे. संबंधित विभागाने कार्यवाही करण्याचाही प्रयत्न केलेला आहे.
हा,
आणि काय झालं की पाऊस आता सध्या जोरात चालू आहे, त्यामुळे मग थोडंसं हे झालं.
नाही नाही, मग तुमचं पुणे महानगरपालिका प्रशासन कमी पडतंय का? तुमचं ह्याच्यामध्ये चुकीचं काय?
नाही सर, नाही सर, असा काही विषय नाहीये.
हा
आपलं संबंधित जे विभाग प्रमुख आहेत, स्थापत्य विभागाचे जे अभियंता आणि अधिकारी आहेत, त्यांना
हा, बरं ठीक आहे. आता तर पाऊस गेला एकंदरीत, तर साधारणपणे किती दिवसात ह्या कामाला एक्सपेक्टेड आहे, किती दिवस लागू शकतात?
संबंधित विभागाचे अधिकारी सांगू शकतात सर.
नाही म्हणजे आता ह्यांनी आज चांगल्या पद्धतीने तुम्हाला काही त्रास न देता आंदोलन केलं, याचा अर्थ असा आहे का का तुम्ही याचा चुकीचा अभाव घेताय?
नाही सर, असा काही विषय नाहीये. संबंधित अधिकाऱ्यांना आपण तसं सूचना देतीलच अधिकारी आणि ते कामकाज आपण तात्काळ करून घेण्यासाठी आपण त्यांना संबंधित अधिकारी आदेशित करतील. त्याप्रमाणे
नाही नाही, ह्याला साधारणपणे आता सर तसं ना, हे टेक्निकल भाषेत सांगू ना, काय माहिती का, आमचे दर्शक जे आहेत त्यांना या गोष्टीची कल्पना पाहिजे. साधारणपणे किती दिवसात, किती महिन्यात काम होऊ शकतं?
शक्य तितक्या लवकर आपण करण्याचा हे करणार आहोत, प्रयत्न करणार आहोत.
सर आपलं नाव काय बोलले?
मोरे.
पूर्ण नाव सांगा ना, पद आणि.
मोरे सुनील सखाराम. माझी कालच ऑर्डर आलेली आहे प्रशासन अधिकारी म्हणून या विभागामध्ये.
आणि आता फक्त हे आमची एकदम शॉर्ट नोटीस मध्ये काल रात्री आमचं ठरलं आणि उद्या आलं पुढच्या 100% आम्ही नागरिक घेऊन येऊ, नागरिक घेऊन येऊ.
हो. नाही सर, त्याच्या पूर्वीच आपण करण्याची
आणि इथं नाही करणार आता आम्ही, रोड आहे ना बाहेर, तो रोड जाम करेल तुमच्यामुळे.
नाही.
ठीक आहे सर, ओके.
प्रेशर आहे का कुणाला तुम्हाला?
या ठिकाणी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते प्रसादजी बाबर यांनी अत्यंत महत्त्वाचा विषय, पुणे शहरातला गांभीर्याचा असलेला रस्त्याचा विषय आत्ता त्यांनी घेतला होता. त्याच अनुषंगाने आत्ता मोरेजी आपल्या बरोबर होते. पुणे महानगरपालिकेत आत्ता ते रामटेकडी वानवडी या क्षेत्रीय कार्यालयाचे OS आहेत. त्याचबरोबर प्रसादजी आपल्या बरोबर आहे. प्रसादजी, काय सांगाल या परिस्थितीबद्दल?
आम्ही गेल्या 2.5 महिन्या अगोदर यांना पत्र दिलं होतं, शांततेत आंदोलन बिंदोलन न करता कचरा खड्डा या अनेक समस्यांवरती पत्र व्यवहार केला होता. पण पवार साहेब, अमोल पवार आणि तडवी साहेब यांना वारंवार फोन करतोय, आज पाठवतो उद्या पाठवतो, हाही सांगतो. अमोल पवार साहेबांनी तर फोनच उचलला नाही. कितीतरी वेळा आज झाले माझं की फोनच उचलला नाही. मला म्हणजे बाहेरच आहे हे जे अहो तुम्हाला आमच्या कामासाठी ठेवले, नागरिकांच्या कामासाठी ठेवलेले आहे. तुम्ही तुमच्या वैयक्तिक कामाला नाही आले इथं. तुम्ही तुमचं जे वैयक्तिक काम आहे 6 नंतर तुमचा टाइम आहे, तुम्ही वैयक्तिक कामं त्यानंतर करा ना. ज्या वेळेस आम्हाला लोक येऊन सांगतात की खड्ड्यामुळं किती नुकसान होतंय, गाड्यांचं होतंय, गाड्यांचं होतंय उद्या हो, पण 70 वर्षाची एक बाई टू व्हीलर घेऊन चालले होते, त्याचा मुलगा आणि तो असला जोरात पडला शिवनगरला. मग ती बाई सत्यानंद हॉस्पिटलमध्ये तुम्ही जाऊन बघा, त्या ठिकाणी तुम्ही चौकशी करू शकता. मी जर खोटं बोलत असेल तर त्या ठिकाणी 70 वर्षाची बाई कशामुळे पडली आणि काय झालं हे तुम्हाला तिथली लोक लगेच सांगतील. आत्ताही आम्ही हे एकदम थोडक्यात संपवलेला विषय हा. जर येत्या काळामध्ये खड्डे बुजले नाही, खड्डे नाही बुजले तर अभिषेक असतो, अभिषेक देवाचा अभिषेक करतो ना, तसा अभिषेक आपण सिमेंट, खडी आणि क्रश सँड याचा अभिषेक अधिकाऱ्यांना घालणार, एवढं मात्र नक्की. आणि आम्ही घालणार ते घालणार, आणि सोबत आमच्या हे सगळी नागरिक असणार आहे, असं नाही सगळे नागरिक घेऊन येणार आम्ही आणि अभिषेक घालणार आहे.
आज तुम्ही ज्यावेळेस आंदोलनात येत होता तर तुम्ही यांना पूर्वकल्पना दिली होती, तर ते त्या अनुषंगाने ते अमोल पवार जी उपलब्ध नाही आहेत, त्याचसोबतीला आदिल तडवी उपलब्ध नाही, कसं वाटतंय तुम्हाला?
अमोल पवार साहेबांना 8 दिवसापूर्वी अण्णांनी फोन केला होता, माझ्या अण्णा बाबरांनी, की ते काय आहे ते बघून घ्या, लवकरात लवकर गाड्या पाठवून ते खड्डे बुजवून घ्या. पवार साहेब म्हणले फक्त पाठवतो, पण काय गाडी आली नाही. काल रात्री का काल दुपारी 3:30-4च्या सुमारास आम्ही इथं पत्र दिलं होतं की आम्ही इथं असा असा आमचा मोर्चा घेऊन या ठिकाणी येणार आहे. त्यांना माहिती होतं की ही येणार आहे, तरी मुद्दामून आम्ही बिल्डिंगलाच आहे, आम्ही इथं हा पळ काढला.
म्हणजे त्यांनी पळ काढताय असं.
मग नंतर मी आता फोन केला, साहेब म्हणलं आम्ही येतोय, तुम्ही आहेत का? म्हणले आम्ही बिल्डिंगला आलोय, मी तडवी साहेबांना लाईनवर घेतो. तडवी साहेब म्हणले मी पण नाहीये. मग तुम्ही इथं दोघं नाहीये, मग इथं हे भोंगळा कारभार झालाय, भोंगळा कारभार, आपल्या भाषेत भोंगळा कारभार आहे. इथं बघायलाच कोण नाही. प्रभागाला अख्ख्या वाऱ्यावर सोडल्या आमच्या.
तर एकंदरीत तुम्ही अमोल पवार आणि आदिल तडवी यांची तक्रार करणार आहात का वरिष्ठ अधिकारी?
100% करणार, अधिकाऱ्यांशी करणार. आमच्या इथं अजितदादा आहेत, त्यांनाही आम्ही अजितदादांना सांगणार 13 तारखेला, 13, 14 दोन्ही दिवस कोण होते दादा, तर त्यावेळेस 100% आम्ही त्यांना सांगणार.
तर एकंदरीत पाहिलंय की अतिशय भोंगळा कारभार पुणे महानगरपालिकेचा सुरू आहे. याच सोबतीला कोंढवा या भागातील असलेले नावाजलेले महाराज आपल्या बरोबर आहेत. महाराज, काय सांगाल आज एकंदरीत कशी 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 परिस्थिती झालेली?
खरं तर प्रशासन हे नागरिकांच्या सोयीसाठी असतं. इथं गलिलठ्ठ पगारावर मोठे मोठे अधिकारी कार्यान्वित आहेत, त्याला त्याला पगार दिला जातो महानगरपालिकेच्या वतीने, शासनाच्या वतीने. पण तिथं आल्यानंतर आपण नागरिकांचे कामं केलेले आहे याचाच कदाचित त्यांना विसर पडलेला आहे. मे पासून पावसाळा होत आहे, ठीक आहे, पण आता पाऊस थांबलेला आहे आणि खड्ड्यावर आज शिवनेरी नगर असेल, भाग्यनगर असेल, कोंढवा गावठाण असेल, NIBM असेल, सर्व नंबर 42, पोकळेमाळा, साळुंकीवार, इथं गर्दी एवढी आहे आणि एकतर ट्रॉफिक आहे, त्यात खड्ड्यामुळे आणखी त्यात भर पडते. ही जर सुधारणा केली तर निश्चित रूपाने त्याचा नागरिकांना फायदा होईल. म्हणून प्रशासनाने अधिकाधिक लवकरात लवकर याकडे लक्ष देऊन ही जर कामं केली तर निश्चित आपण नागरिकांसाठी काहीतरी करतोय, आपल्याला आपल्याला जाणीव राहील.
लवकरात लवकर जर कामं केली तर अभिषेकच्या ऐवजी आम्ही हार घालून सत्कार करू साहेबांचा सगळ्या.
तर एकंदरीत पाहिलंय की अतिशय तीव्र भूमिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची हडपसर मतदारसंघामध्ये कोंढवा या भागामध्ये झालेली आहे. रामटेकडी वानवडी ही क्षेत्रीय कार्यालय हे यांचं काम हे भकास झालेलं आहे आणि नागरिकांच्या समस्येकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे असं स्पष्ट चित्र पुणे महानगरपालिकेच्या कामकाजावरती दिसून येत आहे. प्रसादजी बाबर यांच्याकडे देखील अनेकदा यांनी या गोष्टीकडे पाठपुराठा केला आहे. नागरिकांच्या देखील समस्येकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. जर लवकरात लवकर काम झालं नाही तर सिमेंटचा राज्याभिषेक करण्यात येईल असा देखील त्यांनी निर्धार ठरला आहे आणि जर काम झालं तर हार घालून सत्कार करू हे देखील त्यांनी ठरवलेलं आहे. तर अपेक्षा करतो की लवकरात लवकर हे काम होतील. मी इथेच थांबतो. Times of Maharashtra, Muzammil Shaikh, Pune.
Prasad Dada.